भावा, हे कोल्हापूर आहे. इथं सगळं दणक्यातच होतं. गर्दीचा प्रचंड जल्लोष, साऊंड सिस्टीमचा दणदणाट, आकर्षक विद्युत रोषणाई, ढोलताशांचा गजर, फटाक्यांची आतषबाजी, त्यातच बरसणाऱ्या पावसाच्या सरी, अशा जल्लोषी वातावरणात काल रविवारी रंकाळा वेस इथल्या गोल सर्कल मित्रमंडळाच्या गणेश मूर्तीचं म्हणजेच कोल्हापूरच्या राजाचं आगमन दणक्यात झालं. तावडे हॉटेल महामार्ग परिसरात यावेळी नागरिकांनी बाप्पाच्या आगमनासाठी प्रचंड गर्दी केली होती. रात्री मुस्कान लॉन इथं उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते गणेशाची आरती करण्यात आली. सायंकाळी साडेसहाच्या दरम्यान कोल्हापूरकर बाप्पाच्या आगमनासाठी मोठ्या संख्येनं तावडे हॉटेल परिसरात उपस्थित होते. यावेळी साऊंड सिस्टीमवर तरुणांनी थिरकण्यासाठी मोठी गर्दी केली होती. बाप्पाच्या स्वागतासाठी गर्दी झाल्यामुळं यावेळी वाहतूक कोंडी देखील झाली होती. चेंगराचेंगरी, धक्काबुक्की, हुल्लडबाजी झाल्यानं यावेळी पोलिसांना सौम्य लाठीमार देखील करावा लागला. एकूणच कोल्हापूरच्या राजाचं कोल्हापूर नगरीत थाटामाटात स्वागत करण्यात आलं.